मला अजिबात वाटत नाही.
Thank you sir, thank you.
आशीर्वाद देईन हा मला पूर्णपणे विश्वास.
लोकसभेचा उल्लेख केला, बॅकलॉग यावेळेस भरून निघेल का?
100% ही निवडणूक वेगळी, विधानसभा वेगळी, लोकसभा वेगळी, मनपा निवडणूक वेगळी. तर ही निवडणूक अत्यंत चांगल्या पद्धतीनं तुम्हाला होताना दिसेल आणि माझ्या पदरात ही जनता यश.
सागर, आपण गौरवकडे जाऊ. ठीक आहे. महाराष्ट्रातले जे काही मुद्दे आपल्याला प्रकर्षाने दिसले त्याची आपण चर्चा केली की कुठले असे 5 मुद्दे आहेत की ज्या 5 मुद्द्यांवर महाराष्ट्राची निवडणुकीची दिशा ही ठरत होती. म्हणजे लाडकी बहीण योजना असेल, संविधानाचा मुद्दा हा काँग्रेसने हा फार पुढे आणण्याचा प्रयत्न केला, पण संविधानाचा मुद्दा तितकासा चालला नाही. पण काही वेळेला असं होतं की मुद्दा चालतो आणि लोक काही फार व्यक्त होत नाही आणि मतदानातनं पण व्यक्त होतात, असंही आपल्याला पाहायला मिळालं. आणि याशिवाय महाराष्ट्राच्या निवडणुकीमधला शेवटच्या टप्प्या म्हणजे मधल्या टप्प्यापासून जो जोरात चर्चेला जाणारा मुद्दा होता तो सोयाबीनचा मुद्दा होता, हेही आपण पाहिलेलं आहे.
सोयाबीनचा मुद्दा जो आहे तो साधारणपणे आपण जर बघितलं की जे आश्वासन दिलं जातं, हमी भावाचं आश्वासन, म्हणजे प्रत्येक निवडणुकीत सरकारे येतात सरकारे जातात, पण सोयाबीन असेल किंवा इतर शेतमालांचे जे भाव आहेत ते भाव मात्र जैसे राहतात. आपण जर महाराष्ट्रातली परिस्थिती बघितली तर सोयाबीनला साधारणतः 4892 रुपये हमी भाव आहे. पण प्रत्यक्षात काय होतंय तर सोयाबीन जे आहे ते 3000 ते 4000 रुपयानं विकलं जात आहे. परंतु जे सोयाबीनचं बियाणं आहे ते बियाणं खरेदी करताना मात्र शेतकऱ्याला 4000 रुपयांनी खरेदी करावं लागतं. हा जो हमी भावाचा मुद्दा जो आहे तो मुद्दा साधारणपणे मुख्य पटलावरती आलेला आहे. मनोज,
आणि याशिवाय आपण हेही पाहिलं की लाडकी बहीण योजनेचा प्रभाव काही ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला आणि लाडकी बहीण योजना ही गेम चेंजर ठरू शकेल अशा पद्धतीचं मत हे काही लोकांनी व्यक्त केलं. पण महागाईचा मुद्दा सुद्धा तितकाच महत्वाचा होता. मी तुम्हाला त्यासाठी आपल्याला नागपूरला जायला लागेल. नागपूरचं जे काही रिपोर्टिंग या संदर्भातलं झालेलं आहे ते खूप महत्वाचं आहे, कारण राज्यभरातले पत्रकार वेगवेगळ्या वर्तमानपत्रामधनं जी आपली भूमिका मांडतात, भूमिका नव्हे जे वास्तव मांडण्याचा प्रयत्न करतात, विश्लेषण करतात, ते खूप महत्वाचं आहे. विदर्भामधल्या 62 एकूण जागा आहेत आणि या 62 जागा विदर्भातल्या अत्यंत महत्वाच्या आहेत आणि या विदर्भातल्या 62 जागांमधनं सर्वात जास्त जागा काँग्रेसला मिळतात की भाजपला मिळतात, या त्यांच्या मिळणाऱ्या आकड्यावरून सत्तेचं गणित सुद्धा खूप ठरू शकतं आणि मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा कोण असू शकेल हेही ठरवलं जाऊ शकेल, कारण काँग्रेसमधले सर्वच महत्वाचे नेते हे विदर्भातले आहेत. विजय वडेट्टीवार, नाना पटोले, यशोमती ठाकूर, सुनील केदार यांच्या पत्नी अनुजा केदार या वेळेला लढतायत. पण असे सगळे हेवीवेट काँग्रेसचे नेते विदर्भातनं येत आहेत आणि त्यांना मंत्रिपद सुद्धा मिळाली होती. मुद्दा असा आहे की भाजपचा एकमेव चेहरा विदर्भात नाही आणि तो म्हणजे देवेंद्र फडणवीस जो आणि नितीन गडकरी आहेत ते केंद्राच्या राजकारणात सत्तेमध्ये. आता विदर्भामधल्या ज्या 62 जागा आहेत त्यात साधारणतः 19 जागांवर फक्त लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाजप हा पुढे होता, म्हणजे पर्याय ना महायुती पुढे होती. आणि साधारणतः उरलेल्या सर्व जागा आणि सर्वात जास्त जागांवरती काँग्रेस हा पुढे होता, काँग्रेस आणि त्यांचे मित्र पक्ष. यावरून लोकसभेमध्ये काँग्रेसची जी काही वरचढ ठरलेली स्थिती होती ती जास्त महत्वाची होती आणि त्यांचा आत्मविश्वास दुणावला आणि म्हणून मग विदर्भामध्ये आपण आणखी नेटानं पुढे जाऊ असा प्रयत्न हा काँग्रेसने केला आणि ज्या चुका झाल्या त्या दुरुस्त करण्याचा भाजपनं प्रयत्न केला. पण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काही ठिकाणी आपल्याला समन्वयाचा अभाव दिसला.
जात आहे, परंतु मला अतिशय आनंद होतो कारण 24 तारीखला माझा विजय नक्की आहे.
साधारणतः विजय पण साधारण किती तुमचा विजय आहे?
आणि त्यातलं कमीत कमी लोक मतदान हे माझ्या पार्टात मतदान टाकतील त्याची मला पूर्ण खात्री आहे.
मतदारांना नेमकं काय आव्हान कराल?
प्रत्येकाने आपला मतदानाचा पवित्र हक्क बजावायचा आहे. संध्याकाळी 7 वाजेपर्यंत मतदान आहे, परंतु लवकरात लवकर मतदान पूर्ण करून आपण जास्तीत जास्त मताधिक्याने विजयी करा हे आवाहन करू.
दोन्ही समाजाच्या निकालाकडे लक्ष लागलेलं पाहायला मिळतं.
मताधिक्य किती त्याच्यावरती लक्ष, निकालावरती लक्ष नाही. निकाल पहिलाच ठरला, निकाल दोघं जिंकणार हे नक्की.
पण आज मतदानचा हक्क बजावला आहे आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे सरकार उद्धवजी नेतृत्वाखाली येईल याचा विश्वास या ठिकाणी आम्हाला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये लोकांनी घराणेशाही, गुंडशाही आणि च्या विरोधात मतदान केलेलं निश्चित करणार आहे आणि मी मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी विजयी होणार आहे.
तर कणकवली मतदारसंघासाठी आता आपण मतदान केलं. कणकवली आपल्या संदेश ठाकर उभे आहेत, समोर नितेश राणे आहेत. कसं
सामान्य कार्यकर्ते आहेत आणि त्यांना लोक या मतदारसंघातील उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी देतील. Thank you. Thank you.
Arvind बाहेर.
त्यावर आता आपण जायला पाहिजे संतोष सोनवणे यांच्याकडे. संतोष सोनवणे, धनंजय सोळंके, मी स्वतः आणि सागर.
कार्यकर्ते झालेले आहेत, त्यांना मोठी मोठी पदं दिले गेलेले आहेत. कारण कुठलाही शेतकरी नेता जो आहे तो मोठा आंदोलन उभं करू शकतो. हे नेत्यांच्या शेतकरी संघटना असतात आणि ह्या शेतकरी संघटना आपल्या ताब्यात असाव्या म्हणून त्यातले जे प्रमुख नेते जे त्यांनी आपल्या पक्षात घेतले. आशा पटेलचं आपल्याला माहिती आहे की काही खूप मोठे कापूस आंदोलनामध्ये कायम तिकडे राजू शेट्टी जे आंदोलनामध्ये कायम त्यांचे आंदोलन आपण सगळ्यांनी बघितले. मात्र आता काय झालंय, आता सगळे नेते जे आहेत हे सगळे कोणाला आमदारकी दिली, कोणाला वेगवेगळे पद दिले आहेत, त्यामुळे हे जे शेतकऱ्यांचे प्रश्न जे आहेत ते मांडत नव्हते. सुरुवातीला आपण जर बघितलं, शरद जोशी यांची संघटना होती, शेतकरी संघटना, ही मूळ संघटना. त्यावेळेस शेतकऱ्यांचे खास करून मुद्दे जे आहेत ते सरकारला धारेवर धरायचे. सरकार कोणाचंही असो, विरोधकांना सुद्धा त्या ताकदीने प्रश्न मांडावे लागायचे. विरोधकांना सुद्धा एक दबाव असायचा, कारण शेतकरी जर आपल्या ताब्यात असला, शेतकरी जर आपण त्यांचे प्रश्न मांडले तर आपण सत्तेत येऊ शकतो, समीकरण होतं. मात्र आता हे सगळे समीकरण बदललेले आहेत. नेते जे आहेत छोट्या छोट्या शेतकरी संघटनामध्ये शेकडा पडलेले आहेत. अनेक शेतकरी संघटना, तिकडे तुपकरांची वेगळी शेतकरी संघटना, अशा या शेतकरी संघटना तुटून पडलेल्या आहेत. म्हणजे त्यांचे विखुरलेले ताकद जी शेतकरी संघटनेची ही विखुरलेली, त्याचा फायदा राजकीय पक्षांनी आपल्या स्वार्थासाठी घेतलेला आहे. अनेक नेत्यांना पदं दिलेली आहेत, आमदारकी दिलेली आहे किंवा त्यांना पुढच्या पदाचं लालच दिलेलं आहे, गाजर दिलेलं आहे. त्यामुळे अनेक शेतकरी संघटना ज्या शेतकऱ्यांच्या मुद्द्यांकडे दुर्लक्ष करताना दिसतात. खूप मोठ्या प्रमाणात आपण म्हणजे हे शोकांतिका म्हणावं लागेल. म्हणून शेतकऱ्यांचे मुद्दे हे मागे पडलेले आहेत आणि स्वतःच राजकारणामध्ये आले, त्यामुळे अनेक पक्षांचे आपले ध्येय धोरण त्यांना पुढे करावं लागतात. कापसाचा भाव जर बघितलं की कापूसाचा भाव जर आता बघितलं की कापसाचं आंदोलन आपण बघितलं अनेक वर्षापासून राहायचं, आता कापसाचा मुद्दा बाजूला आहे. जो आता सोयाबीनचा मनोज सरांनी उल्लेख केला, सोयाबीनचा विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात, विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये सोयाबीनचं लागवड खूप मोठ्या प्रमाणात होते. मात्र भाव जो आहे सोयाबीनला आज सुद्धा सुरुवातीला जर बघितलं की 6,000 भाव होता, आज 4,000 2,000 भावपर्यंत आलेला आहे. कापसाचं तीच परिस्थिती आहे, केंद्र सुरू नाही आहे, आवाज कोणी उठवणार नाहीत. काही शेतकऱ्यांशी मी स्वतः बोलतो, शेतकऱ्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की